Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही खरं तर आपल्याकडे सर्वात सुंदर पोशाख म्हणून ओळखली जाते. साडी नेसल्यानंतर प्रत्येक मुलगी ही सुंदरच दिसते. फक्त आधुनिक कपडे घालून सौंदर्य दिसतं असं नाही, साडीमध्येही सौंदर्य अधिक खुलते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आले आहे. ही साडी तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल जरी विविंगच्या सॉफ्ट कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर जरीच्या स्ट्राईप्स असून हँड कांथा वर्क आणि सेक्विन वर्क फुल साडीवर केलेले आहे आणि या साड्या कॉन्ट्रास्ट जरी बॉर्डरमध्ये असल्याने या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स असून या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप आकर्षक पाहायला मिळते. जरीच्या रिचनेसमध्ये या सिम्पल प्रिंटेड कॉटनच्या साड्या खूपच सुंदर दिसतात. सिम्पल, सोफिस्टिकेटेड आणि आरामदायी अशा या साड्या डेली यूजसाठी, ऑफिससाठी अगदी बेस्ट आहेत. या साडीची किंमत एक हजार रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या सुषमा साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहिला, तसेच एक ग्रॅम गोल्ड मिनी मंगळसूत्राचे कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.